नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी जॉब शैक्षणिक यूट्यूब चॅनल. तर आपण आज शिक्षक पात्रता परीक्षा भरती 2024 करिता प्रश्नपत्रिका भाग 2 पाहणार आहोत. या अगोदरचे तुम्ही भाग 1 ही प्रश्नपत्रिका पाहिली नसाल तर याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, ते सुद्धा पाहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर प्रश्न क्रमांक 1 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, वाक्यातील रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द भरा. तर सतत भटकती करणारा म्हणजे पिंपळाचा मुंजा हे जे आहे सतत भटकती करणारा झाड आहे. आणि मखलाशी म्हणजे चलाखीने केलेला सखरवा आणि पायाची वाहन म्हणजे कालची व्यवस्था आणि पथस्थ म्हणजे वाटसरू. चला तर प्रश्न क्रमांक 2 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 2, रक्तपुंश ही एकांकिका खालीलपैकी कोणी लिहिली आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ महेश एक कुंचवर यांनी जे आहे रक्तपुंश हे एकांकिका लिहिलेली आहे. चला तर प्रश्न क्रमांक 3 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 3, ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणास काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 अभिलेखागार असे म्हणतात. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि काही अडचण असेल तर मला कमेंटद्वारे जरूर कळवा. चला तर प्रश्न क्रमांक 4 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 4, धोरणाचे मापन करताना खालीलपैकी कोणती पद्धत वापरली जात नाही? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पठण पद्धत जी आहे धोरणाचा मापन करताना वापरली जात नाही. याच्यातच आपण प्रत्यावहन म्हणजे आठवणे, प्रत्याभिज्ञान म्हणजे ओळखणे आणि पठण म्हणजे आडण्याची सुरुवात असे होणे. चला तर प्रश्न क्रमांक 5 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 5, प्रयोगशाळेत असेंद्रिय पदार्थापासून सर्वात प्रथम तयार केला गेलेला सेंद्रिय पदार्थ कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक गोरिला हे जे आहे प्रयोगशाळेत असेंद्रिय पदार्थापासून सर्वप्रथम तयार केले गेलेला सेंद्रिय पदार्थ आहे. चला तर प्रश्न क्रमांक 6 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 6, छत्रपती शिवाजी महाराजांनी मालवणजवळ कोणत्या बेटावर सिंधुदुर्ग किल्ला बांधला? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 कुर्टी येथे जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी मालवणजवळ सिंधुदुर्ग किल्ला बांधला. मित्रांनो, नोट डाऊन करत चला, काय अडचण असेल तर कमेंटद्वारे जरूर कळवा. चला तर प्रश्न क्रमांक 7 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 7, सोन्याचा धूर निघणे या वाक्यातील अर्थ ओळखा. चला तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 खूप संपत्ती असणे असा या अर्थाचा योग्य पर्याय होतो. सोन्याचा धूर निघणे म्हणजे खूप संपत्ती असणे. चला तर प्रश्न क्रमांक 8कडे वळूया. प्रश्न क्रमांक 8, तेजोनिधी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दिनमणी हे जे आहे तेजोनी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. तर दिजोनिधी म्हणजे दिनमणी, सूर्य, सविता असे आहे व रत्नाकर म्हणजे समुद्र, सागर किंवा नदी असे आहे. चला तर प्रश्न क्रमांक 9कडे वळूया. प्रश्न क्रमांक 9, शिक्षक दिवस केव्हा साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 5 सप्टेंबरला जे आहे आपलं शिक्षक दिवस साजरा केला जातो. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मावर दिवस साजरा केला जातो. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 दिवस रोजी झाला. चला तर प्रश्न क्रमांक 10कडे वळूया. प्रश्न क्रमांक 10, भारताचे पहिले कृषी मंत्री कोण होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक पंजाबराव देशमुख हे जे आहे भारताचे पहिले कृषी मंत्री होते आणि त्यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी झाला. राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद तेव्हाचे आणि डॉक्टर होमी भाभा हे जे अणुसंशोधन केंद्राचे संचालक होते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.